Mumbai मध्ये दादरच्या Balasaheb Thackeray यांच्या स्मृतिस्थळावर शिवसेनेकडून प्रतिकात्मक आंदोलन आज करण्यात आलं. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये uddhav thackeray यांना मागच्या रांगेमध्ये बसवण्यात आल्यामुळे शिवसेनेनं टीका करत हे आंदोलन केलं. यावेळी साहेब यांना माफ करा अशी घोषणाबाजीही करण्यात आली. तर आज शिवसेनेकडून अशा प्रकारे हे आंदोलन करण्यात आलं. साहेब यांना माफ करा अशा प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली आणि यामध्ये Manisha Kayande यामध्ये अग्रभागी दिसतात. तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून त्यांच्या आमदारांकडून अशा प्रकारे आज बाळासाहेबांच्या इथे साहेबांना माफ करा अशा प्रकारची घोषणाबाजी या स्मृतिस्थळाच्या ठिकाणी देण्यात आली.
स्वतः म्हणतायत की मी बाळासाहेबांचा पुत्र आहे, ठाकरे ब्रँड आहे. कुठे आहे तो ठाकरे ब्रँड? तुम्ही दिल्लीला जाऊन नुसते वाकला नाहीत तर तुम्ही तिथे झुकला नाहीत तर तुम्ही तिथे सरपटलात. आज ज्या पद्धतीने सहाव्या रांगेमध्ये तुम्हाला बसायला मिळालेलं आहे, खरं तर पुढच्या वेळेला ते सहावी रांग सुद्धा असणार नाहीये. हा खरं तर मी एवढंच सांगते, उद्धवजी, तुम्ही शिवसैनिकांना काय उत्तर देणार आहात? जर आज हिंदू हृदय सम्राटांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला, आम्हाला अभिमान शिकवला, आम्हाला हिंदुत्व शिकवला, हे सगळं तुम्ही सोडलेलं आहे. कुठे आहे तुमचा स्वाभिमान, कुठे आहे तुमचा अभिमान, कुठे आहे तुमचं हिंदुत्व? आज काय अवस्था झाली आहे बघा. तुम्ही संपूर्णपणे उबाठा ही सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या पायावर तुम्ही टाकलेली आहे.
ज्या उद्धव ठाकरेंना युतीमध्ये, शिवसेना भाजप युतीमध्ये इतका मान सन्मान होता की त्यांच्या आदेशानुसार सगळं चालायचं आणि मध्यस्थानी असायचे, त्यांची खुर्ची पण वेगळी मध्यस्थानी असायची, त्यांना आता दिल्लीमध्ये जाऊन पाचव्या सहाव्या रांगेवर बसावं लागतंय. आणि असं केविलवाणे असे बसले आहेत तीन जण आपण पाहतोय, तिकडे आदित्य ठाकरे आहेत, अन्य पण त्यांचे सहकारी आहे. सकाळचा भोंगा जो आहे ते, अ, काय त्यांचं विश्वप्रवक्ते ते सुद्धा तिथे आहेत.
विश्वप्रवक्ते.
म्हणजे काय अवस्था झाली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय आपली गत होऊ शकते हे पाहिलंय.
Zee चोवीस तास.